श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. गायींवरचे प्रेम. श्री महाराजांचे गायींवर फार प्रेम होते. एका रामनवमीला संध्याकाळचे वेळी श्री महाराज राममंदिरात उभे होते. बापूसाहेब माने यांच्याशी काहीतरी बोलणे चालले होते. इतक्यात नदीवर पाणी पिऊन गायी मंदिरापुढे येण्यास आणि श्री महाराज मंदिराच्या दारात येण्यास एक गाठ पडली. गायींना पाहिल्याबरोबर त्यांचे प्रेम उचंबळून आले. त्यांनी गायींच्या पाठीवरून हात फिरविला आणि जवळ मंडळी उभी होती त्यांना मळ्यातून ऊस कापून आणण्यास सांगितले. कापून आणलेला ऊस स्वतः श्री महाराजांनी सगळ्या गायींना खावयास घातला. बुधवार 17 डिसेंबर 1913. मार्गशीर्ष महिन्यात म्हसवडला नागोबाची यात्रा भरते व तेथे पुष्कळ गायी विकण्यास येतात. श्री महाराज बरेच पैसे घेऊन म्हसवडला जाण्यास निघाले. जाता जाता ते बोलले की ही आता अखेरची सेवा आहे. म्हसवडला बाजारात गेल्यावर त्यांनी पुष्कळ गायी कसायाच्या हातून सोडविल्या व ते सहज हिंडत होते. इतक्यात त्यांनी एक बैल पाहिला. त्याची किंमत विचारीत असता तेथील लोक म्हणाले, महाराज, हा बैल चांगला नाही. याची खोड वाईट आहे. हा ज्याच्या घरी जातो त्याची हानी करतो. हे ऐकून श्री महाराज हसले व म्हणाले, तुम्ही सांगता ते खरे असेल, पण मी आहे गोसावी. माझी हानी हा काय करणार? मीच याला विकत घेतो, कारण हा गरीब लोकांची उगीच हानी करतो.
हा माझ्या उपयोगी पडेल. त्यांनी तो बैल विकत घेतला व दिवाणसाहेब नावाचे त्यांचे एक शिष्य होते, त्यांच्या घरी दुपारी विश्रांती घेऊन गोंदवल्यास येण्यास निघाले. दिवाणसाहेबांनी नमस्कार केला तेव्हा ते म्हणाले, दिवाणसाहेब, तुमची आमची ही अखेरची भेट आहे. नामाला विसरू नका. जेथे नाम तेथे मी आहे हे ध्यानात वागवा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.